मित्रो नमस्कार, आपण बघत आहात S nine T V news. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. मित्र हो, काल रात्री जर बघितलं तर साडेआठ ते नऊ वाजेच्या दरम्यान राहुड घाटामध्ये एक भीषण अपघात या ठिकाणी घडलेला आहे. आपण दृश्याच्या माध्यमातून जर बघितलं तर समोर आपल्याला अ, अ, दिस या ठिकाणी बघा, गॅस गॅसची जी टँकर आहे या ठिकाणी अ, धडकलेला आहे. काल जी अ, पहिलेच एक अपघात घडलेला होता आणि त्या अपघातामध्ये जे चेन चे जे मशीन होतं त्यालाच ती टँकर येऊन पुन्हा धडकलेला आहे. आणि आपण या दृश्याच्या मागे जर बघितलं तर इकडच्या साईडला एक ट्रक उभा आहे टमाट्याचा भरलेला आणि मध्यंतरी ती गाडीचा ब्रेक फेल झाला आणि ती गाडी त्या ठिकाणी कोसळलेली आहे. टँकर लिकेज झालेलं आहे, गॅस गळती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुरू आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं तर पूर्ण अग्निशामक दल या ठिकाणी सज्ज झालेला आहे आणि अ, केव्हाही कुठलीही घटना या ठिकाणी घडू शकते यासाठी अ, दोन्ही बाजूने ट्रॅफिक जी वाहतूक आहे ती अ, ठप्प झालेली आहे, थांबवण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं तर अ, कुणालाही अ, तिथपर्यंत पोहोचू दिलं जात नाहीये आणि पूर्ण दक्षता या ठिकाणी घेतली गेलेली आहे. अग्निशमन दल या ठिकाणी आहेत, सोमा कंपनीचे कर्मचारी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. नक्की अ, जो चालक आहे त्याची बॉडी अजून त्या गाडीच्या अ, मध्येच पडलेली अ, इथं स्थानिकांच्या अ, म्हणण्यानुसार आपल्याला समजत आहे. या ठिकाणी अग्निशामक दल आहे, आपण त्यांच्याशी अ, बोलण्याचा थोडा प्रयत्न करूया. सर नमस्कार, एस नाईन न्यूज मध्ये मी तुमचं स्वागत करतो.
नमस्कार
आपण या ठिकाणी अ, कधी पोहोचला आहात आणि एकंदरीत इथली परिस्थिती कशा पद्धतीची आहे, नक्की काय सांगणार आहात आपण?
साहेब, याबाबतची माहिती नाशिक जिल्हा आपत्ती व्यवस्थापन केंद्र देशपांडे सरांनी आम्हाला मालेगावला कंट्रोलला दिली आणि आमच्या साहेबांच्या निर्देशानुसार आम्ही तात्काळ घटनास्थळी या ठिकाणी रवाना झालेलो आहे आणि आता आम्ही स्टँड बाय पोझिशनमध्ये इथे आहे. कंपनीचे लोक, अधिकारी लोक आलेले आहेत. ते ज्याप्रमाणे पुढची सूचना करतील त्याप्रमाणे आपली पुढची कारवाई होईल. सध्या सगळे दोन्ही बाजूचे ट्रॅफिक बंद केलेली आहे आणि ढाबे वगैरे यांना कुठल्या प्रकारचं फ्लेमेबल मटेरियल जे असेल किंवा आग असेल तर त्या नाही ब- चालू नाही करायला सांगितलेलं आहे. टोटली सगळं बंद केलेलं आहे. इव्हन इलेक्ट्रिसिटीसुद्धा या पॉवर ऑफ केलेली आहे.
एकूण या ठिकाणी आता तुमच्या पूर्ण किती गाड्या सज्ज झालेल्या आहेत?
या ठिकाणी एकूण आता या परिस्थितीत चार गाड्या रेडी आहेत आणि पुढची जी काही परिस्थिती असेल ते कंपनीचे अधिकारी जसे सांगतील त्याप्रमाणे आम्ही पुढची कारवाई चालू करतोय.
तिथं आता जे टँकर त्या ठिकाणी आहे तिथं किती मोठ्या प्रमाणात गॅस गळती सुरू आहे का, किंवा मग ते तुम्ही पुढे कशा पद्धतीने ते सर्व सिच्युएशन हँडल करणार आहात?
हो, आता ज्या ठिकाणी आपला अपघात ॲक्झॅक्ट झालेला आहे तो पोगलांवर आपला कंटेनरहून आदळलेला होता कॅप्सूल, तर त्याच्यात अल्प प्रमाणात लिकेज चालू झालेला आहे. कंपनीच्या अधिकाऱ्यांनी चेक केलेलं आहे आणि आता पुढची परिस्थिती ते गॅस हवेत सोडायचा किंवा कसं, तर ते ज्याप्रमाणे पुढची परिस्थिती होईल त्याप्रमाणे आपण त्याच्यावर पाण्याचा मारा करून तो हवेत सोडू किंवा मग त्याची रिफिलिंग टीम जर ते स्टँड उभा झाला तर मग त्याला रिफिल करणार आहोत.
एकंदरीत या घटनेला टोटल पूर्ण वेळ किती जाणार असेल तरी सुद्धा?
या घटनेला तरी आठ ते दहा तास लागतील सर.
आठ ते दहा तास लागले.
येस,
खूप खूप धन्यवाद. अतिशय मोलाच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी दिलेल्या आहेत.
चालेल.
चला पवार साहेब, येतो आम्ही.
बोला ना तुम्ही.
आपण जर बघितलं तर सोमा कंपनीचे कर्मचारी या ठिकाणी रात्रीपासून पोहोचलेले आहेत, तेही आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, तुमचं नाव सांगा.
मी मनीष रमेश मोरे.
काय नक्की सांगाल या घटनेबाबत? रात्रीपासून ही घटना झालेली आहे आणि वेळोवेळी या ठिकाणी अपघात घडतच असतात. नक्की आता कुठल्या पद्धतीने सुरक्षा या ठिकाणी ठेवली गेली, काय सांगाल नक्की?
मी गेल्या अठरा वर्षापासून अपघात विभागाला काम करतो सर.
नक्की.
घाट सेक्शन आहे, हा रेड झोन आहे.
बरोबर.
हे ड्रायव्हर लोक जे आहे हे थोडंसं डिझेल वाचवण्याच्या चक्करमध्ये टर्निंग आल्यामुळं न्यूट्रल मारून देता गाडी आणि घाट सेक्शनला गाडी न्यूट्रल करायला नाही पाहिजे. पहिला एक अपघात झालेला होता, त्या अपघातात आम्ही चोवीस तास काढलेले आहेत.
बरोबर.
तो रोड आम्ही एक लाईन चालू केलेली होती. त्या माध्यमातून या ड्रायव्हरनी जिथं टर्निंग आहे तिथं न्यूट्रलमध्ये गाडी ओव्हर स्पीड आल्यामुळं ती गाडी त्याच्यावर आदळलेली आहे आणि तो जागेवरच मयत आहे. त्याची बॉडी आम्ही अजून काही काढलेली नाही. आम्ही रात्रीपासून टँकरपासून दोनशे फुटाच्या अंतरावरच काम करतो आहे.
नक्कीच.
भारत पेट्रोलियमचे अधिकाऱ्यांनी सांगितलं इथं कोणाचे मोबाईल अलाउड नाही, इथं कोणी येणे नाही, इथं केन्स कंगवा जरी तुम्ही यूज केला तरी स्फोट होण्याची शक्यता आहे.
बरोबर.
या आम्ही सेफ्टीच्या माध्यमातून या सर्व गोष्टी गावात लाईट ऑफ केलेले आहे, सर्व ठिकाणी हायवेला अलर्ट केलेलं आहे. एवढ्या गोष्टी आम्ही सर्व क्लिअर करून सर आम्ही चोवीस तास झाले अजून ड्युटी अलर्ट चालू आहे.
पोलीस प्रशासनाची व्यवस्था कशा पद्धत?
पोलीस प्रशासन आमचं जे आहे ते सौंदाण्याला डायव्हर्शन दिलेलं आहे आणि एक चांदवडला डायव्हर्शन दिलेलं आहे. अधिकारी लोक सर्व टचमध्ये आहेत, वॉकी टॉकीवरच कॉन्टॅक्ट चालू आहे.
नक्कीच.
अशा माध्यमातून आम्ही लोकांना सर्व मेसेज पुरवतो आहे.
आता जर बघितलं गेलं तर जवळजवळ चोवीस तास मतलब बारा तास होत आलेले आहेत आणि जर बघायला गेलं तर मागचाही जो अपघात झालेला होता त्यालाही चोवीस तास होत त्यावर ह्या हा अपघात घडलेला आहे.
हो. हो
बाजूला मोठं चेन क्रेन पडलेला आहे.
बरोबर
काय नक्की हा निष्काळजीपणा म्हणायचा की काय म्हणायचा नक्की त्याच्यामुळे?
सर. निष्काळजीपणा म्हणजे लोकांना कळायला पाहिजे का टर्निंग आहे, ओव्हर स्पीडने आम्ही स्पीड लंबर स्ट्रीप इतके टाकलेले आहे हायवेला. घाट उतरताना तुम्हाला अलर्ट केलेले आहे, सायनेजेस बोर्ड दिलेले आहेत. हे लोक त्याचे काही गांभीर्य घेत नाही आणि निष्पाप लोकांचाच बळी जातोय.
आता स्थानिक इथले जे परिसरातले असतील, नागरिक असतील, हे संतापलेले तर आहेतच, परंतु सोमा कंपनीवरही काही आक्षेप होण्यात घेत आहेत की जेणेकरून ते जर क्रेन त्या ठिकाणी पडलेलं होतं तर बाजूला कुठंतरी उचलून ठेवायला हवं होतं.
सर आम्ही माध्यमात तुम्हाला एक सांगतो, ते आहे जवळजवळ ऐंशी टनाचा लोड आहे.
बरोबर.
आमच्या कॅपॅसिटी आहे क्रेनच्या वीस वीस टन. आम्ही चार क्रेन लावून जरी ते काम होत नाही. आम्ही नाशिकला एक गुलाटी कंपनी म्हणून एक क्रेन आहे, ते आज उद्यामध्ये येणारच होतं. ते काम करण्यासाठी आम्ही हायवे बंद करून ते उचलणारच होतो, पण तेवढाच हा अपघात घडलेला आहे.
नक्कीच. पण
त्याच्यात ते जे टमाट्याची गाडी भरलेली आहे ती हलू शकत नाही,
ती ती बंद अवस्थेत उभी आहे,
बंद अवस्थेत आहे. आणि हा गॅस टँकरचा ड्रायव्हर जागेवर मयत आहे, तो बॉडी तिथंच अडकलेली आहे. ती बॉडीला बी आता बारा तास झालेले आहे.
बरोबर.
तर रात्रमध्ये आम्ही सर्व गोष्टी अलर्ट करून या गोष्टी बघतोय सर.
खूप खूप धन्यवाद आपले, आपण अतिशय मोलाच्या प्रतिक्रिया या ठिकाणी दिल्या आहेत. मनसे धन्यवाद. मित्र, आपण जर बघितलं तर खरोखर या ठिकाणी जवळजवळ आता बारा तास उलटत आले. रात्रीपासून साडेआठ ते नऊ वाजेच्या दरम्यान पासून हा अपघात घडलेला होता आणि अजूनही त्या ठिकाणी पूर्णपणे यंत्रणा सज्ज झालेली आहे. या ठिकाणी आपण जर दृश्याच्या माध्यमातून जर बघितलं तर एकूण या ठिकाणी तीन अग्निशमन दल बंब या ठिकाणी उभे झालेले आहेत. आपण या दृश्याच्या माध्यमातून बघू शकतो, दोन बंब या ठिकाणी आहे आणि एक वरती आपल्याला दिसतो आहे.
तो ना त्यांच्यासोबत गाडीमध्ये आहे.
तर एकंदरीत या ठिकाणी अशी परिस्थिती आहे. वरूनही अजून काही बंब या ठिकाणी दाखल होत आहेत. आपण दृश्याच्या माध्यमातून जर बघितलं तर वरून आपण बघू शकतो एक घाट या ठिकाणी उतरतीला आता जवळजवळ वरून दोन बंब अजून या ठिकाणी पोहोचत आहेत.
पिंपळगाव आणि मनमाड,
पिंपळगाव आणि मनमाड दोन तीन बंब या ठिकाणी आता परत दाखल होत आहेत. एकूण या ठिकाणी एकूण पूर्ण सहा बंब या ठिकाणी आता पोहोचलेले आहेत. घटना अतिशय गांभीर्याची आहे. आपण एकूण तीन रुग्णवाहिका या ठिकाणी सज्ज झालेल्या आहेत. एकंदरीत आता पुढची परिस्थिती कशी असणार आहे आपण वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. नक्कीच ही एक खूप मोठी घटना या ठिकाणी घडली आणि कालच आपण वृत्तामधून प्रसारित केलेलं होतं की आता तरी प्रशासनाने सज्ज व्हावं, योग्य तो पाऊल उचलावा आणि योग्य त्या उपाययोजना या ठिकाणी व्हाव्यात, जेणेकरून अशी काही परिस्थिती ओढवू नये की आजूबाजूचा परिसर असेल तो कुठेतरी अडचणीत सापडेल आणि आता तशीच घटना या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. आता तरी प्रशासन शहाणं होईल का नाही हे बघणंही मोठं उचित ठरणार आहे. एस नाईन न्यूज साठी मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवे.
पुन्हा ते काय?